चला आता आली मी इकडं नवरीच्या मेकअपच्या ठिकाणी. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता सकाळचा स्वयंपाक मी करून घेत आहे. मस्त आज मेथीची भाजी बनवली कोरडी, सोबत उडदाच्या पापडांचा आपण चुरमा बनवतो ना, तो चुरमा बनवला आहे आणि सोबत शेवग्याच्या शेंगा. तर असं आहे. आणि पोळ्या आता करून घेते. आणि आज आहे ना मला थोडंसं म्हणजे लवकर आवरायचं आहे, कारण आज माझ्याकडे मेकअप आहे. एंगेजमेंटचा मेकअप लुक पण आहे आणि त्याच नवरीचा हळदीचा मेकअप पण आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं पटापट आवरून घेते आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायचा आहे तुमच्यासोबत, तो पण शेअर करायचा आहे. तर चला मग इकडं भाजी झालेली आहे मेथीची, इथं पापडाचा चुरमा करून ठेवला आहे, इथं शेवग्याच्या शेंगा उकळून ठेवलेल्या आहे. नंतर ही भाजी बनवते आणि आता पोळ्या करून घेते आणि त्याच्यानंतर मग कपडे वगैरे हे सगळं राहिलेलं आहे ते आवरते, कारण आहे ना जायचं आहे आज, मेकअप लुक आहे तिथं. चला मग भेटूया थोड्या वेळात. तर इथल्या इथं होता मेकअप अंमळनेरमध्येच, पण तरी मला तिथं जिथं मंगल कार्यालय होतं ना तिथं जावं लागणार होतं. तर चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि लगेच म्हटलं किचन ओटा क्लीन करून घेते आणि भांडे पण जेवढे निघालेत ना स्वयंपाकाचे तेवढे क्लीन करून घेते लगेच. आणि ना कालच्या व्हिडिओला कमेंट पण असे आलेले होते मला, ताई विचारत होत्या काही की तुम्ही हळदी कुंकू करत नाही का म्हणे. तर हो, मी दरवर्षी करत असते हळदी कुंकू आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण टाकलेले आहेत मी याआधी, तर तुम्ही जाऊन बघू शकता मागच्या वेळच्या हळदी कुंकवाचे. पण अजून रथसप्तमीपर्यंत चालतं ना तसं हळदी कुंकू करायला, त्याच्यामुळे म्हटलं करू आरामात. अजून माझं वाण काय द्यायचं आहे ते आणायचं बाकी आहे, ठरवायचं बाकी काय द्यायचं वगैरे. आणि हे पार्लरमध्ये पण थोडेसे क्लायंट चालू आहेत, गर्दी आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं करू. कारण मग हळदी कुंकू ज्या दिवशी ठेवेल ना त्या दिवशी पूर्ण वेळ मला म्हणजे पार्लरचं क्लायंट वगैरे काहीच करता येणार नाही. कसं आपण थोडंसं रांगोळी वगैरे तयारी करतो, सगळेजण येतात, मग पूर्ण दिवस त्याच्यात जातो. म्हटलं आता आज उद्याची ऑर्डर होऊन जाऊ देते आणि त्याच्यानंतर बघते मग काय करायचं हळदी कुंकवाचं. तर चला आता एवढा किचन ओटा वगैरे पुसून घेते.
इथल्या इथं मेकअप आहे ना, त्याच्यामुळे आरामात मी निघणार आहे. म्हणजे हळदीच्या एंगेजमेंटचा मेकअप साधारण 4-5 वाजेला मी निघेल. जर बाहेरगावी मेकअप असता ना तर मग मला किती वेळचं निघून जावं लागलं असतं, कारण मग मेकअप जेव्हा असतो ना त्याच्यावाल्या साधारण 1 तास आधी आपण तिथं पोचून गेलेलं असलं की थोडंसं बरं असतं, म्हणजे धावपळ होत नाही आपली पण आणि त्यांची पण. तर चला आता भांडे वगैरे पण मस्त सगळे क्लीन करून झालेले आहेत आणि सिंक वगैरे सगळं धुवून घेतलं. म्हणजे आता किचनकडे यायचं काम नाही माझं संध्याकाळपर्यंत. म्हणजे कसं आहे, हळदीचा वगैरे मेकअप असतो ना ते करत संध्याकाळपर्यंत उशीरच होतो. मग एकदाचे आता हे सगळे कामं आटोपते आणि एंगेजमेंटचा मेकअप पण आहे ना त्यांचा, त्याच्यामुळे लवकर निघायला लागेल. हे सगळे कामं माझे आवरून झाले. त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिटिंग करणार होती, जो तुमच्यासोबत मला काल शेअर करायचा होता तो, पण तोपर्यंत पार्लरमध्ये क्लायंट आले आणि त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंगचं राहून गेलं. आणि त्याच्यानंतर मग मुलं आले, मग पुन्हा मग त्यांना जेवायला वगैरे वाढलं आणि त्यांना मग आणखीन केशवला ट्युशनला सोडायला गेली. पण मग कालचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा राहून गेला, असं झालं.
मला पण माहिती ते फक्त असं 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 करायचं बस.
तर काय झालं माहिती का, इकडं माझ्याकडून गाडी सुरू होत नव्हती आणि केशव म्हणे मम्मी मी सुरू करतो. म्हटलं ठीक आहे. त्याने एकचदा ते ॲक्सिलेटर असं फिरवलं, लगेच गाडी सुरू झाली. <laughs> म्हणून तो एवढा हसत होता.
बाय. काय मी तुम्हाला आमची चंगू मंगू दाखवते, काय माहित कुठे गेले ते.
चला आता आली मी इकडं नवरीच्या मेकअपच्या ठिकाणी आणि आधी तरी आल्यानंतर मग करते मेकअप सुरू तिचा. तर गेल्या गेल्या आधी नवरीला म्हटलं फेस वॉश कर छान आणि त्याच्यानंतर मग टोनर अप्लाय केलं, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, प्रायमर वगैरे असं. आणि तिची स्किन आहे ना थोडीशी कॉम्बिनेशन होती आणि थोडेसे पिंपल वगैरे दाणे असे दिसत होते चेहऱ्यावर, त्याच्यामुळे मग मी इमोलीचं मॉइश्चरायझर तिला लावलं. आणि बऱ्याच वेळापासून मी वाटच बघत होती त्यांची की आता त्यांचा फोन येईल, आता जाऊ लवकर मेकअप सुरू करू. पण साधारण 5:30च्या दरम्यान त्यांचा फोन आला आणि त्याच्यानंतर मग मी इकडं आली. एकदा इकडे बघून दे फक्त, बाय करून दे. बाय.
चला आता एंगेजमेंट मेकअप लुक जो होता ना तो झालेला आहे आणि एंगेजमेंट झाल्यानंतर लगेच आता हळदीचा मेकअप पण करायचा आहे. तर तो आता थोडा वेळ इथं बसते आणि त्याच्यानंतर मग त्या नवरी आली की तिचा दुसरा जो लुक आहे तो पण करून देणार आहे. तर चला मग भेटूया, बोलूया थोड्या वेळानंतर. आधीचा जो मेकअप लुक तुम्ही बघितला तो साखरपुड्याचा, जेव्हा नवरी पाटावर जाते त्याच्यासाठीचा होता. त्याच्यानंतर हा सेकंड लुक होता तिचा, जेव्हा अंगठी वगैरे घालतात त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग हा तिसरा लुक होता, तर हा हळदीचा होता. आणि नवरीला आहे ना एकदम सिम्पल लुक हवा होता, तिला जास्तीचं आपण म्हणतो ते काउंटरिंग वगैरे असं काहीच नको होतं. ती म्हटली होती एकदम एकदम साधा मेकअप मला हवा आहे म्हणे. आणि त्या हिशोबानेच मग मी तिचा पूर्ण मेकअप लुक केला होता. तर आता मला वाजले होते साधारण 8, 8:30 झालेले होते मला वाटतं, 8:15. आणि त्याच्यानंतर आता ही सगळी आवर आवर सगळ्या ज्या वस्तू असतात, दोन बॅगा असतात, एक बॅगेमध्ये सगळे मेकअपचे प्रोडक्ट्स असतात, त्याच्यामध्ये सगळे फाउंडेशन, पिना वगैरे जे काही असतं ते सगळे मेकअपसाठीचं. आणि ही जी दुसरी बॅग आहे ना याच्यामध्ये मग स्ट्रेटनर, क्रिम्पिंग, आता हा हेअर स्प्रे, परत मग कर्ल मशीन टोन आणि त्याच्यानंतर मग ज्वेलरी वगैरे असं त्या दुसऱ्या बॅगेत असतं. आणि हे पण मग कसं असतं, ह्या वस्तू इतक्या महाग असतात ना, तर त्याच्यामुळे ना त्या वेळेवर तिथल्या तिथं मी काय करते व्यवस्थित ठेवून घेते, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठली वस्तू आपली राहिली तर नाही वगैरे. कारण माझं काय झालं होतं माहिती का, एकदा मला धुळेजवळचं जे अवधान आहे ना तिथं मेकअप लुक होता आणि त्या दिवशी रविवारच होता. तर हे पण माझ्यासोबत आले होते, मला म्हणजे त्यांच्यासोबतच गेली होती मी. आणि काय झालं, जे माझं आय शॅडो पॅलेट आहे ना, मला वाटतं ते काहीतरी 2-2.5 हजाराचं आहे ते. आणि <laughs> तो मेकअप लुक होता ना त्याच्यापेक्षा म्हणजे अर्ध्या किमतीचं ते आय शॅडो पॅलेटच होतं माझंवालं आणि ते माझ्याकडून तिथं राहून गेलं. पण मग एवढं बरं झालं की ज्यांच्या घरी मेकअप होता ना त्या ताईंनी मला लगेच कॉल केला. आम्ही धुळे सोडून पुढे निघून आलेलो होतो, तोपर्यंत त्यांचा कॉल आला, म्हणे तुमचं की नाही हे प्रोडक्ट मॅडम राहून गेलेलं आहे म्हणे. मग आम्ही तिथून रिटर्न गेलो आणि मग ते प्रोडक्ट माझंवालं घेतलं. मग असं जर वस्तू आपण टाकत गेलो तर ते मेकअप काय परवडणार आहे असं पण होतं बऱ्याचदा. म्हणून आहे ना आठवणीने मी प्रयत्न करते की माझ्या वस्तू सगळ्या व्यवस्थित ठेवून मग घरी रिटर्न यायचं बुवा असं. तर चला, ह्या दोन बॅगा असतात माझ्यावाल्या मेकअपला जाते त्यासाठी. आणि ही जी नवीन बॅग दिसते, नवीन म्हणजे ही जी सॅक दिसते ना ती आता नवीन घेतलेली आहे मी. तर चला आपण निघू आणि घरी भेटूया.
काय झालं? मम्मा, हे खाऊ, याच्यामध्ये चटणी नाही ना.
घरी आली, त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली, मुलांना भेटली. मुलांना भेटल्यावर आहे ना सगळा थकवा माझा निघून गेला. आपणच खाणार आहे ना मम्मी, पप्पा आणि
आणि मी, बापरे, मला विसरून गेली बे तू.
अरे तू तर त्याचं गोष्ट खाते ना, त्याच्यामुळे काही चान्सच नाही.
हो. तिखट आहे काही त्याच्यामध्ये?
नाही हो.
तर चला, आता मेकअप करून येताना मला वाजले किती?
50 करोड.
8:30, 8:30 वाजले. आणि आल्यावर इकडं मस्त भात लावला आहे आणि इकडं शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.